अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घरामोडी बघण्यासाठी रोखतोक या वृत्तवहिनीला आजच लाईक करा सब्साईब करा आणि शेअर करा रिक्षा टॅक्सी वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणीक अन्यायकारक असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून सदरचे निवेदन आज कोपरगाव तहसील कार्यालयाला देखील देण्यात आले आहे वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटर वाहन कायद्याने संबंधित वाहन चालकांकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे महाराष्ट्र राज्यात रिक्षा टॅक्सी व्यावसायिक वाहने लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे या वाहनांद्वारे त्या चालकांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो त्यामुळे ह्या विलंब कर हा अन्यायकारक असून हा सरकारने रद्द करावा अशी मागणी सर्व ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना करताना दिसत आहे सरकारने हा अन्यायकारक कर रद्द केला नाही तर कोपरगाव तालुका ऑटो को रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारात वाहने लावून उपोषण करणार असल्याचे कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी व्यक्त केले आहे रिक्षा संघटनेतर्फे निवेदन द्यायला आलेलो आहे म्हणजे सतरा मे पासून परवाने नूतनीकरणावर पन्नास रुपये त्यांनी रोजाचा दंड लावलेला आहे तो अतिशय अन्यायकारक आहे सरकार जर म्हणतं आम्ही देणारे आहे घेणारे नाही तर मग या खोरगरीब रिक्षावाल्यांकडं कोणी पाहिजे आणि वास्तविक बा आता मुख्यमंत्री बी काही दिवस रिक्षा चालवलेली आहे त्यांना रिक्षावाल्यांची चांगली जाणीव आहे आणि पन्नास रुपये दंड आम्ही भरू शकत नाही त्याच्यामुळे आणि पहिली पन्नास टक्के तुम्ही एस टीमध्ये सवलत दिलेली आहे त्याच्यामुळे रिक्षावाल्याचं जा अक्षरशः मोडलेलं आहे आज दवाखान्यात जायला पैसे नाही शिक्षणासाठी बरोना पैसे होईना रोजची एक अंधी दोन ट्रीप होती आहे अशा परिस्थितीमध्ये जर गव्हर्मेंट निर्णय घेत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला दिलासा द्यावा आणण्यात आम्ही एक तारखेनंतर रिक्षा तहसील कचेरीच्या पाटात प्रांगणात लावून उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे असं बी उपाशी मरण्यापेक्षा इथं शिलकचेरी समारोपाशी मेलेला कधी चांगलं एक परिपत्रक काढलेले जर परमिट त्यांचं नूतनीकरण नसल तर जेवढ्या दिवसाचा विलंब झाला असेल त्या रोजाने पन्नास रुपये रोजाची दंडाची आकारणी त्यांनी केलेली वास्तविक पाहता हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे अतिशय अन्यायकारक असा हा निर्णय कारण रिक्षा चालक रिक्षावाला जर म्हटला तर हा श्रमिक वर्गातला वर्ग असंघटित कामगार आहे आणि या रिक्षा चालकाकडं यांना वाली नाही आज कोपरावा जरी संघटना असेल तर महाराष्ट्राच्या इतर भागात अशा संघटनाने नाही का त्या रिक्षाचालकाची काळजी घेतील आणि पन्नास रुपये दंडाची आकारणी जेव्हा शासन करते आहे आणि तेव्हा त्या, त्या शासनाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःची ओळख सांगताना सांगता का आम्ही रिक्षा चालक होतोय आणि त्यांना रिक्षा जर रिक्षाचालकाच्या वेदना माहीत नसल आणि पन्नास रुपये दंडाचे आकारणे ते करीत असेल तर निश्चित याचा आम्ही आंबेडकरी समाज म्हणून निषेध करतो शासनाने हे परिपत्रक लवकरात लवकर मागे घ्यावे जर घेतलं नाही कोपरगावातले रिक्षा चालक जेव्हा या जा ठिकाणी रस्त्यावर उतरतील त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या मागणीला न्याय पाठिंबा देऊ त्याची वढारी परिणामांची जबाबदारी सर्वशी शासनाची राहील हे शासनाने लक्षात घ्यावं आणि हे परिपत्रक येत्या आठ दिवसात निश्चित माघार घे गे, मागे घेण्यात यावे आणि रिक्षा चालकाला दिलासा देण्यात यावे जय भीम जय भारत